महाराज आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुणीत जवळ जीव आहे ना समाजासाठी समाजाला देण्यासाठी योद्धा मनोज रांगे पाटील चित्रपट चौदा जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला मराठा समाजाचे समाजाने नव्हे तर राज्यातील सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा असं रोहन पाटील यांचं म्हणणं संघर्ष योद्धा जरांगे पाटील हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी जून जून रोजी रोजी येणार आहे सध्या या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन सुरू असून येत्या शुक्रवार रोजी हा चित्रपट सिनेमागृहात धडकणार आहे मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनात्मक भूमिकेतून सरकार सोबत संघर्षाची भूमिका स्वीकारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा चित्रपट चौदा जूनला प्रदर्शित होणार आहे या चित्रपटामध्ये अनेक चित्रपटांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे कलाकार आहेत चौदा जूनला फक्त मराठा समाजानेच नव्हे तर राज्यातील सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा अशी भावना संघर्ष योद्धा चित्रपटामध्ये जरांगे पाटील यांची प्रमुख भूमिका साकारलेले अभिनेते रोहन पाटील यांनी लासलगाव भेटी दरम्यान व्यक्त केली आहे वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज मालेगाव महाराज आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुडीत जीव आहे ना तवर समाजासाठी समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगतात